काय?
वृत्तपत्रांमध्ये अशा बातम्या येत आहेत की आपला पक्ष हा भाजपला एक प्रकारे पाठिंबा देणार, मदत करणार, जेणेकरून शिंदेच्या महापौर पदाचा जो दावा आहे तो कुठेतरी बाजूला राहील, जेणेकरून तुमचे जे नगरसेवक आहेत ते महापौर निवडीच्या वेळी अनुपस्थित राहील.
बघा, या वृत्तपत्रातल्या बातम्या आहेत आणि एकमेकांवर दबाव आणण्यासाठी अशा बातम्या पेरल्या जातात. या गटावरून म्हणजे तुमच्याशी आमचं काय अडत नाही. पण एक सांगतो, कोणत्याही परिस्थितीमध्ये ते काय ते कोणते शिंदे गट, त्या शिंदे गटाचा महापौर वगैरे होत नाही. काल आपण मोदींचं भाषण ऐकलं असेल, पहिली बार Mumbai में BJP का मेयर बनने जा रहा है. म्हणजे दिल्लीत ठरलेलं आहे की मुंबईत कोणाला बसवायचं आणि त्याच्यामध्ये फक्त BJP नाही, गौतम अदानी सुद्धा ठरवणार ना कोणाला बसवायचं ते. पण एक सांगतो की कोणालाही सहजतेनं महापौर बसवणं सोपं नाही. ज्या प्रकारचे आकडे मुंबईकरांनी दिलेले आहेत आणि भारतीय जनता पक्ष कितीही मोठा विजय उत्सव करत असला बरं का, तरी त्यांचा विजय झालेला नाही. Narendra Modi यांनी सुद्धा स्वतःच्या भाषणानंतर आत्मचिंतन केलं पाहिजे. मोदी असं म्हणतायत की ज्या मुंबईत काँग्रेसचा जन्म झाला तिथे काँग्रेसचा पराभव आम्ही केला महानगरपालिका निवडणूक. मोदी यांना राजकीय इतिहासाचं भान नाही. गेले किमान 25 वर्ष या मुंबईवर शिवसेनेचंच राज्य, बाळासाहेब ठाकरेंचंच राज्य. त्याच्यामुळे इथे काँग्रेस जरी महाराष्ट्रात असली तरी मुंबईमध्ये शिवसेना. तेव्हा त्यांचे जे काही भाषण देणारे माणसं आहेत मोदींचं, त्यांचं इतिहासाचं भान फार कच्चं आहे. मुंबईत काँग्रेसचा जन्म झाला, मुंबईत काँग्रेसनं चलेजावची घोषणा केली, इंग्रजांविरुद्ध लढा दिला तिकडे, तेव्हा मोदी विधी त्यांचा पक्ष कुठेच नव्हता. अशा संघर्षाच्या वेळेला भाजपा कुठेच नसतो.
राऊतसाहेब, महापौर पदाच्या या एकूण शर्यतीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आहे की विरोधी पक्षात बसण्याचं ठरवलं?
नाही नाही, बघा, अजून आम्ही काही ठरवलेलं नाही. आता आम्ही फक्त मजा बघतो. कोणी पंचतारांकित हॉटेलमध्ये आहेत. आता माझ्या माहितीप्रमाणे भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवकांना सुद्धा कुठेतरी हलवत आहे. म्हणजे कोण कोणाला घाबरते? सरकार आहे.
अहो, सरकार तुमचं आहे. मुख्यमंत्री दावोसला बसून Mumbai कडे लक्ष ठेवतायत नगरसेवकांकडे. म्हणजे मला गंमत वाटते तिकडे त्यांचं, मी काल असं ट्विट केलं, आपण पाहिलं असेल की प्रधानमंत्र्यांसारखं स्वागत करण्यात आलं, लोक बिक झेंडे बिंडे हलवतायत, असे चांगली गोष्ट आहे. एक मराठी माणूस म्हणून जर Narendra Modi, Devendra Fadnavis यांची देशाच्या पंतप्रधान पदाकडे पावलं पडत असतील, Mumbai जिंकल्यामुळे असं म्हणतात किंवा महाराष्ट्रात जिंकल्यामुळे, तर मराठी माणूस म्हणून आम्हाला अभिमानच आहे. त्यांनी करावं, त्यांनी जावं दिल्लीत, देशाचं प्रधानमंत्रीपदी दावा ठोकावा. महानगरपालिका जिंकल्या, नगरपालिका जिंकल्या, स्वित्झर्लंडला त्यांचं प्रचंड स्वागत झालं, हा लोक रस्त्यावरती आले, त्यांना झेंडे दाखवत होते, असं प्रधानमंत्र्यांचं स्वागत बेसिकली असं होतं. कोणत्या मुख्यमंत्र्यांचं वगैरे मी अजूनपर्यंत असं पाहिलं नाही, पण ही नवीन प्रथा सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे आमच्या आशा पल्लवित झाल्या की मराठी पंतप्रधान बहुतेक देशाला मिळतोय.
राऊतसाहेब, आताच्या घडीची एक मोठी बातमी आहे.
Eknath Shinde
देवाभाऊंसोबत उद्धव ठाकरेंची चर्चा झाल्याचं सूत्रांकडनं कळतंय.
नाही, या सूत्रांमध्ये आम्ही विश्वास ठेवत नाही.
Eknath Shinde म्हणतायत की उद्धव ठाकरेंना त्यांनी त्यांचे नगरसेवक सांभाळावेत आणि त्याचबरोबर Uday Samant म्हणतायत की त्यावेळी not reachable कुठले नगरसेवक असतात ते.
आमचे नगरसेवक फोडण्यापेक्षा स्वतःचे नगरसेवक सांभाळा.
नाही, ते आमचं बघा की असं आहे की आमचे नगरसेवक जे आहेत हे आपापल्या घरी आहेत. आमच्या नगरसेवकांची बैठक मातोश्रीवरच होते आणि ते आपापल्या गाड्याने येतात आणि निघून जात आहेत. तुम्हाला तुमचे नगरसेवक डांबून का ठेवावे लागले याचं उत्तर त्यांनी द्यायला पाहिजे. Mumbai तले नगरसेवक तुम्हाला किंवा Kalyan Dombivli चे नगरसेवक तुम्हाला या पंचतारांकित कैदखान्यामध्ये डांबून का ठेवावे लागले? आमचे नगरसेवक आपापल्या घरी आहेत, ते रिचेबल की not reachable नंतर बघू,
नाही पण Raut Saheb, Kalyan Dombivli तले दोन तुमचे नगरसेवक जाऊन Shrikant शिंदेना भेटतात आशीर्वाद घेण्यासाठी, याला काय म्हणावं?
मग घेऊ द्या ना. त्यांचा आसाराम बापू झाला असेल Shrikant शिंदेचा, जात असतील.
नाही, पण तिथे डॅमेज रोखण्यासाठी काही प्रयत्न केले जाणार
हो, कारण सत्ता स्थापनेसाठी
बघा, एक लक्षात घ्या, आमचा 11चा गट स्थापन होईल. आमचे 11 नगरसेवक आहेत.
11 मनसे आणि तुम्ही.
मनसे स्वतंत्र गट आहे.
अच्छा, हा 11 तुमचे आहे, बरं, 11 आणि 5.
आमच्या 11चा गट स्थापन करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
आणि इथे Mumbai महापालिकेत काय होईल? एकत्र असा गट असेल की स्वतंत्रच गट असेल?
नाही, स्वतंत्र गट स्थापन करावा लागेल. दोन स्वतंत्र पक्ष आहेत, लक्षात घ्या. आणि त्याच्यावरती आता आम्ही बघू ना, आमच्यामध्ये संवाद उत्तम आहे अजूनही.
नाही, पण Kalyan Dombivli मध्ये असा ट्विस्ट आहे की दोन्ही पक्ष म्हणजे भाजप आणि शिवसेना शिंदे गट महापौर स्वतःचा व्हावा यासाठी स्वतःच्या पद्धतीने प्रयत्न करतायत, त्यांना मदत लागेल अन्य पक्षाची.
नाही ना, करू त्यांना. हे बघा, मदत म्हणजे असं आहे की शिंदे भाजपचे नगरसेवक फोडण्याचा प्रयत्न करतात.
अशा वेळेस
Eknath Shinde हे भारतीय जनता पक्षाचे निवडून आलेले नगरसेवक फोडण्याचा प्रयत्न करत आहेत.
आणि हे भाजपलाही माहिती आहे.
म्हणजे हे केडीएमसी मध्ये होत आहे.
केडीएमसी मध्ये म्हणतो नाही, अर्थात मुंबईत पण ते करू शकतात.
भाजपचे नगरसेवक फोडणं होतं. केंद्र आणि राज्यात जो सत्तेत आहे प्रमुख पक्ष, मुख्यमंत्री आहेत ज्यांचे.
नाही नाही, बघा बघा, हे असं आहे की मिस्टर Eknath Shinde हे भारतीय जनता पक्षाचे लोहपुरुष आहेत ना, त्यांनी शिवसेना फोडली, त्याच्यामुळे त्यांना जे Amit Shah आहेत ते खांद्यावर घेऊन फिरतात दिल्लीत, ब्लू आईड बॉय म्हणून. आता ते काही करू शकतात. तर तसं नसतं तर त्यांनी महापौर पदावर दावा सांगितला असता का 29च्या जोरावर का 27च्या जोरावर? कोणीतरी त्यांना चावी देत आहे ना दिल्लीतून, ते कोण? दिल्लीतून Eknath Shinde यांना चावी देणारे कोण की महापौर पदावर दावा सांगा म्हणून, जेणेकरून भारतीय जनता पक्षाचा म्हणजे Devendra Fadnavis यांचा महापौर होऊ नये.
राऊतसाहेब, Narayan Rane आपल्यावर टीका केलेली आहे, म्हणतात की महापौर तुमचा महापौर काय आकाशातून पडेल, संख्याबळ पहा.
तुमचं पण संख्याबळ पहा ना, तुमचंही संख्याबळ पहा म्हणावं. काय राण्याकडे संख्याबळ आहे का? असेल तर मग थांबलेत का? असेल तर मग शिंदेंनी लपवून का ठेवले आणि वारंवार का सांगावं लागलंय भाजपला की आमचे प्रयत्न सुरू आहेत म्हणून? काय आहे, त्यांचं वय झालंय, ते आजारी आहे, त्यांची काळजी घेतली पाहिजे त्यांच्या कुटुंबानं. त्याच्यामुळे चुकीचं विधान ते करणार नाहीत यापुढे. आमचं बघू ना, आम्ही आमचं बघायला आम्ही समर्थ आहोत राणेसाहेब. तुमचं जरा काय चाललंय ते बघा, तुमचं संख्याबळ सांगा काय. 10-20 जागा जास्त जिंकल्यामुळे संख्याबळ होत नाही. मी काल म्हणालो की बहुमत फार चंचल असतं.
सर, Mumbai बिहार भवन बनवलं जात आहे त्यासाठी.
राऊतसाहेब एक आहे हिंदी मराठी.
नाही, मराठी. मुंबईत बिहार भवन बनवलं जात आहे आणि
बातम्या आहेत त्या, बघू आम्ही त्याच्यावर.
राऊतसाहेब, आज ताजलँड एंडला जायचा काही योग आहे का?
थांबा ना जरा.
कालची राहिलेली कॉफी आज कदाचित.
नाही, कसं आहे की आम्ही जेवायला जातोय की ते कुठे जेवायला जातात बघू ना. आम्ही जेवायला जातोय की आतले लपवलेले पाहुणे कुठे बाहेर जेवायला जात आहेत, ते तुम्हाला
प्रयत्न होतील, कारण जे आकडे दिसत आहेत, जर शिंदेच्या शिवसेनेचे काही नगरसेवक तुमच्यासोबत आले तर मंच निश्चित.
ते अशा गोष्टी ज्या असतात या खुलेपणानं बोलल्या जात नाही.
पण काँग्रेसकडेही मोठ्या संख्याबळ आहे, 24 नगरसेवक आहेत.
काँग्रेसचे फुटत नाहीत, पुढे बोला. काँग्रेसचे फुटत नाहीत, आमच्या शिवसेनेचे तर प्रश्नच येत नाही. आता फोडाफोडीचा खेळ भाजप आणि शिंदे गटातच होणार, या दोन गटातच फोडाफोडी होणार आहे झाली तर.
त्याच्यामुळे आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वेगळी मजा येणार आहे.
नाही, पण उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तटस्थ राहणं, अनुपस्थित राहणं महापौर पदाच्या निवडीच्या वेळेस, असं काही स्ट्रॅटेजीनुसार होतंय?
स्ट्रॅटेजी असते ती त्या क्षणी ठरते, ती 15 दिवस आधी सांगितली जात नाही राजकारणामध्ये. ही शेवटच्या मिनिटात स्ट्रॅटेजी काय आहे हे तू दिसते. 15-15 दिवस आधी कोणी स्ट्रॅटेजी ठरवतं का?
पण उद्धव ठाकरेंनी तर त्यांचं मत स्पष्ट केलंय की महापौर त्यांना बसवायचा आहे.
2017ला पाहणी भूमिकेत भाजप होतं ना, ते सत्तेत होतं ना विरोधी पक्षात होतं. तर असं काही आपला पक्ष करणार का की पाहणी करण्याच्या भूमिकेत असणार आणि
2017ची परतफेड असं म्हटलं जाते, कारण 2017ला अवघ्या 2 जागांचाच फरक होता. 82 भाजप होते, 84 शिवसेना होती. त्यावेळेस Devendra Fadnavis आंनी
आता 4चा फरक आहे, आता 4चा फरक आहे ना. आणि तुमचा सहकारी पक्ष जो आहे हा पाण्यात देव घालून बसलेला आहे की भाजपचा महापौर होऊ देत नाही म्हणून. आता त्या दोघांमध्ये काय होत आहे त्याचा आधी निकाल लागू द्या, मग आम्ही आमचे देव बाहेर काढू.
म्हणजे सगळे पर्याय खुले आहेत शिवसेनेला महापौर निवडीसाठी. तुमच्या शिवसेनेला
का आमचा का नाही निवडला जाणार? आमचा का नाही निवडला जाणार?
नाही, म्हणजे तुमचे पर्याय सगळे उपलब्ध आहेत.
सगळे उपलब्ध आहेत. आमचा बघा, या Mumbai ला परंपरा त्यांच्या शिवसेनेत पाहण्याची. भाजपचा महापौर ज्या क्षणी होईल त्या दिवशी Mumbai शोकसागरात बुडेल. कळलं? Mumbai शोकसागरात बुडेल ज्या दिवशी भाजपचा किंवा गद्दारांचा महापौर होईल तेव्हा. त्यांना काय वाटतंय? काय वाटतंय त्यांना? मोरारजी देसाईंनी जेव्हा 106 लोक मारले तो काळा दिवस आणि भाजपचा महापौर होईल तो दिवस एकच.
असं तुम्ही आता म्हणताय की महापौर तुमचा का नाही होणार, तर तुमच्यासमोर दोनच पर्याय दिसतात. एक म्हणजे थेट,
मी असं म्हटलं नाही का नाही होणार, मी कुठे असं म्हणालो का होणार?
पण दोन पर्यायांची जर आपण चर्चा केली, आकड्यांचं जे गणित आहे, आकड्यांची गणित.
ते पर्याय बघू ना, तुम्ही कशाला चिंता करताय? तुम्ही अजिबात बघू ना किती दिवस तुम्ही गणित, तुमच्या गणितात किती मार्क मिळाले होते 10वीला बघा जरा आधी, आणि मग हे गणित करा.
सर मोदी
गणित बघू ना आम्ही, हे गणितावर चालत नाही, बऱ्याच गोष्टी असतात राजकारणात.
सर, मोदी जी कह रहे हैं कि Mumbai में मेयर जो बनेगा BJP का बनेगा, तो आपका गणित की बताना नहीं है।
अब मोदी जी बोलते हैं कि मेयर BJP का बनेगा, लेकिन कैसे बनेगा ये बोला नहीं मोदी जी. उनके पास बहुमत नहीं है BJP के पास, तो ऐसा क्या बोलते हैं, वैशाखी लेकर, हम मराठी में बोलते हैं कुबड़े लेकर. अब उनके जो पार्टी के जो कोई है साथी शिंदे गट, उनके 20-25 लोग चुनकर आए हैं, वो उनको बंद करके रखा है. ताजमहल होटल का जेल बना दिया है पूरा. ताजमहल होटल जो है ताज लैंड सैंड, वहाँ जेल बना दिया है. वहाँ और जो गेस्ट रहते हैं उनकी कंप्लेंट आ रही है कि हमको भी कैद खाने में रखा है.
तो एक मोदी जी की सरकार यहाँ है, चल रही है. Devendra Fadnavis जैसा एक मजबूत मुख्यमंत्री यहाँ है, होम मिनिस्टर यहाँ है, फिर भी अपने कॉर्पोरेटर्स को कैद खाने में रखना पड़ रहा है. ये किसका डर है मोदी जी? डर तो है ना, ये डर किसका है एक बार बता दीजिए कि अपने लोगों को क्यों बंद करके रखा है. हमारे नगर सेवक जो है खुले अपने घर में है, मातोश्री पे आते हैं, मीटिंग करते हैं, चले जाते हैं, हमको किसी का डर नहीं.
सर, Mumbai में बिहार भवन बनाया जाएगा, ऐसी खबरें सामने आ रही है.
तो शिंदे सेना की
300 करोड़ का निधि.
शिंदे सेना का मेयर बनने वाला है ऐसा कह रहे हैं, पर गणित उनके पास भी नहीं है इस चीज को लेकर, तो किस तरह से आगे होगा?
देखिए ना, देखिए BJP वाले उनकी मेयर की बात करते हैं. Eknath Shinde के पास पूरे 30 नगर सेवक नहीं है कॉर्पोरेटर, वो उनकी मेयर की बात करते हैं. अब जिनको बनाना है वो बना लेंगे. हम लोग है ना, अभी भी जिंदा है टाइगर. अभी भी शिवसेना के पास और उनके साथियों के पास एक ऐसा आंकड़ा है जो उनको चैलेंज कर सकता है. लेकिन कभी कभी मजा भी लेना चाहिए ना, तो ये मजा लेने की बात चल रही है हमारे खेमे में.
सर, Mumbai में बिहार भवन जाएगा, उसके लिए 300 करोड़ रुपए की निधि भी.
देखेंगे देखेंगे. अब ये सरकार आएगी ना बीएमसी में, उनको भी कुछ जवाब देने दो ना. जो अपने आप को शिवसेना मानती है ना, उनकी कोई जिम्मेदारी है क्या नहीं उसके ऊपर जवाब देने की?